गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग सह्याद्री.
नमस्कार, गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्या रमाबाईंनी हिमालयाच्या मागे सावली म्हणून उभं राहत, ज्यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजसेवेचं व्रत अंगीकारलं, लावलेली घरातली पणती सतत तेवती राहील याची खबरदारी घेतली आणि त्या सगळ्याबरोबरच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि पुढे जा, हा जो मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला तो त्यांनी आपल्या सगळ्यांमध्ये रुजवायचं मातृत्वाच्या भावनेनं काम केलं. अशा रमाबाईंची ही जयंती आज त्यानिमित्तानं खरोखरीच एक भव्य दिव्य देखणा जरतारी सोहळा इथे पार पडतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 39 कोटीची सोन्याची साडी आणि त्याचबरोबर 33 कोटीचा हिरेजडित कुंकवाचा मळवट हा रमाबाई आंबेडकरांकरता डॉक्टर रोहित पिसाळ यांनी घडवलेला आहे आणि तो आत्ता आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवरांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्याही आपल्याला ऐकायला मिळणार आहेत.
भारत वालों को और अम्बेडकर वादियों को हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद कि आप यहाँ पे हमारे खूबसूरत इवेंट पे आए हो हमें सपोर्ट करने. और हमारी जो इवेंट की खासियत है आज, वो है जन्मदिन माता रमाई का, जिनकी वजह से हम आज यहाँ पे इकट्ठे हुए.
तुम्ही सगळे इथे आल्याबद्दल मी सगळ्यांचा सगळ्यांचा ऋणी आहे. आणि आज आपण आपल्या आंबेडकराईट हिस्ट्रीमध्ये एक सोनेरी अध्याय जोडणार आहोत. मी 39 कोटींची साडी बनवली, परंतु आज 3 वर्षापासून मी त्याला गिनीज रेकॉर्डमध्ये आणू शकलो नाही, कारण they wanted it to see it properly crafted, म्हणून it didn't came into Guinness record. मग आता पुन्हा आपण डिसमेंटल करून आज इथे लाईव्ह तुमच्या समोर ती होणार आहे.
मी त्याच्याबद्दल एक छोटंसं गीत सादर करतोय. आमचे लेखक व कवी भाग्यवानजी पगारे यांचं गीत आहे.
रमासाठी कधी कोणी नाही तो शिवला पदर. म्हणजे पदर फाटकाच दाखवलाय, त्याच्यामुळं थोडंसं बोलतोय. रमासाठी कधी कोणी नाही तो शिवला पदर, असे आमचे रोहित पिसाळ, त्यांनी केला माता रमाचा आदर. असे आमचे रोहित पिसाळ, त्यांनी केला माता रमाचा आदर. पुढील माईक आम्ही बाबूदादा पगारे यांच्याकडे देत आहोत.
आज डॉक्टर रोहित दादा पिसाळ यांनी खूप काही नवी गोष्ट घडून आणायचा प्रयत्न केलाय आणि त्या प्रयत्नाला तुम्ही स्वतः आज साक्षीदार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात दाभोळ नावाचं गाव आणि या गावालगतच वणत गाव. या गावात भिकू धोत्रे यांच्या कुटुंबात 7 फेब्रुवारी 1898 साली रमाई जन्मास आल्या. बालपणापासूनच त्यांच्या जीवनाच्या संघर्षाला सुरुवात झाली. रमाई सुंदर, साधी राहणी, हसमुख चेहरा. या हसमुख चेहऱ्यातच सहनशीलता, धैर्य आणि याची गुणवत्ता दिसून येत होती. आलेल्या संघर्षाला, संकटांना तोंड दिले. रमाईने केलेल्या संघर्षाला, तिच्या त्यागी जीवनाला व डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीशी तटस्थ उभी राहून आपल्याला माणुसकीने जगण्याचा हक्क मिळवून दिला आणि म्हणूनच आज त्या आपण ताटमानेने जगात उभे आहोत.
भीमाची पुण्याई आम्हा माणूस की दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की दे, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, माझ्या बाबांची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्यांनी दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
Good morning Sahyadri.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्री.
ज्ञान विकास रंजकतेचे सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
च्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची प्रसारण दर शुक्रवारी रात्री 8:30 आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मन हिंडते आकाशी तोडी प्रीत पाश हाता, मन हिंडते आकाशी तोडी प्रीत पाश हाता, हलकेच पिसापरी बसे होऊन कविता. रसिक हो, मनाच्या वेगवेगळ्या छटा उलगडणारं हे मनस्पर्शी गीत अवश्य ऐका जानेवारी 2026च्या प्रत्येक शनिवारी सकाळी 9:30 वाजता स्वरांजली ह्या कार्यक्रमात.
मन सरळ सजग, मन सावध सतर्क, कधी होई वेडे पिसे, कधी होई वेडे पिसे, मन अजब तर्क, कधी होई वेडे पिसे, मन अजब तर्क, मन मातीचे मातीचे.
Doordarshan Sahyadri पेश ڪري رهيو آهي هڪ سنڌي شو سنڌو ڌارا.
هڪ رات هجي ٻي ايڪانت هجي، ٽيون سڄڻ سٻاجهو ساٿ هجي، چوٿون برهه جي ڇيڙيل بات هجي.
جنهن ۾ توهان ڏسي سگهندا سنڌي گيت سنگيت ڪويتا ٻارن جا پروگرام ۽ اسٽينڊ اپ ڪاميڊي.
۽ ٻڌ نه، ايڏو توکي ٻڌايان ٿي مين ته هڪڙي ٽڪيٽ ڪڍائي ٿي ني هڪڙي پاس ڪڍائي ٿي ني. اري نيٽورڪ هلي ويو يا ديدي؟
هر وسپت شام جو 6 بجي.
۽ رپيٽ ٽيليڪاسٽ جمعي ڏينهن صبح 10 بجي ۽ رات جو 10 بجي.
صرف Doordarshan Sahyadri تي.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण अनुभवतो आहोत माता रमाईच्या भव्य दिव्य अशा जरतारी सोहळ्याचं हे एक विलोभनीय दृश्य. ह्यामध्ये आपल्याला खरोखरीच वेगवेगळ्या मान्यवरांचे प्रतिक्रिया आहेत, अभिप्राय आहेत, ते आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यातून लक्षात येतं की रमाबाईंच्या प्रती असणारी प्रेमाची भावना, नतमस्तक होण्याची वृत्ती ही आपल्याला प्रत्येकाच्या ठाई ठाई असलेली दिसते. आणखीनही काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया ह्या आपल्याला मिळणार आहेत, तेव्हा जरूर पहा.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाधियामि.
सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. त्रिशरणेन सति पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षिकं कत्वा अप्पमादेन शील संपादेतब्बा. भीमराजा भीमराजा भीमराजा. सर्वरोगा विनाशतु माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनशीलस्य निच्चावडापचानु चत्तारो धम्म वणन्ति.
नमस्कार. आज आपण सगळेजण भेटलेले आहोत. हे आज अत्यंत देखणा, सुंदर आणि विलोभनीय असा सोहळा पार पडतोय. अनेक मान्यवर ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. डॉक्टर चंद्रकला आपल्याबरोबर आहेत. नमस्कार. काय सांगाल ह्या संपूर्ण सोहळ्याबद्दल आमच्या दूरदर्शनच्या प्रेक्षकांना?
नमस्ते, जय भीम, जय भारत, जय संविधान. आज मैं रमाबाई त्यागमूर्ति माता रमई, उनके जन्मदिन पर आज इस फंक्शन में मैं आई हूँ. रोहित पेशाल जो हैं उन्होंने ये आज फंक्शन रखा है उनके जन्मदिन के ऊपर. मैं doctor Chandrakala Singh, Bollywood playback singer हूँ. तो संविधान की एक लाइन सुनाती, जो बाबा साहब की जो संविधान उन्होंने बनाया था उसके लॉ गाए हैं मैंने. और नारी शक्ति जो है उसकी लाइन मैं ज़रूर सुनाऊंगी. जो आज नारी का जन्मदिन है, उस महान नारी का त्याग मूर्ति जिन्होंने अपने 5 बच्चों को खोया हमारे लिए, जिनकी वजह से बाबा साहब बने, तो उनके लिए एक नारी शक्ति की दो लाइनें गा. घर में हो या मैदान में, धरती पे आसमान में, जलवा तुम्हारा है. हर काम में हर क्षेत्र में है ज्ञान और विज्ञान में, जलवा तुम्हारा है. नारी शक्ति नारी शक्ति नारी शक्ति नारी शक्ति, वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम.
ते आपले उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
आणि त्यांची सावली म्हणून राहिलेली आपली माता रमाई, जिच्या त्यागामुळेच आपण हे सुख वैभव उपभोगतोय, त्या सर्व आदर्शांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. आणि डॉक्टर रोहित दादा पिसाळ यांनी हा जो आगळा वेगळा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला आहे, निश्चितपणे एक चांगलं विजन असलेलं आपल्यामधलं व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांच्या या कार्याला निश्चितपणे शुभेच्छा देतोय. आणि बाबासाहेबांना आपण त्यांचं ऋण आयुष्यामध्ये कधीच फेडू शकत नाही आणि त्यांना आपण वंदन करण्यासाठी जे सुरेश भटांनी एक कविता लिहिली ती मी आपल्यासमोर सादर करतोय. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. भीमराया घे. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे हा तुझा डंका झडे. घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना, भीमराया घे. कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे.
धन्यवाद आपला सर्वांचा आणि दूरदर्शन परिवाराचा. आज महासूर्याची सावली माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज इथे येण्याचं आम्हाला हे सौभाग्य मिळालं आणि त्याबद्दल आम्ही अति आनंदित आहोत. असे कार्यक्रम, असे प्रोग्राम माता रमाईंच्या जयंतीनिमित्त उत्तमरीती झालं पाहिजे. समाजापर्यंत त्यांचं जे कार्य आहे ते पोचलं पाहिजे. कारण जसं आपण म्हणतो ना, शिवाजी जन्मावा शेजाराच्या घरी, तसं आमचं मत आहे की माता रमाई जन्मावी प्रत्येकाच्या घरी.
कारण माता रमाई ज्या घरात जन्माला येईल ते घर सूर्यप्रकाशाचं घर असेल, सावलीचं घर असेल. माता रमाबाई हे नुसत्या माता रमाई नव्हत्या, त्या एक संघर्षमय स्त्रिया होत्या आणि त्यांच्यामुळे आज या संबंध भारत देशासाठी एक जनक म्हणून जे घडले गेले त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज माता रमाई होत्या म्हणून बाबासाहेबांनी इतिहास रचला आणि त्याबद्दल अशा माता रमाईला आम्ही कोटी कोटी नमन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
हिमालयाची सावलीहून जगणं हे सोपं नसतं. हिमालय सगळ्यांना दिसतो, पण सावली ही त्याच्यामागे लपलेली असते, पण तरीसुद्धा ती सातत्यानं उभी असते पाठीशी, म्हणूनच हे शक्य होतं. तशीच ही माता रमाई यांची पुण्याई.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे ज्या कोणी उभा राहिल्यात त्या माता रमाई. माता रमाईंचा विसर न पडता सरांनी जे काम ते करतायत ते आज ते खूपच आगळं वेगळं आहे. आणि आमचे पुढील शब्द पगारे साहेब बोलतील. दादा,
का जे काय आज आमच्याकडे आहे ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आहे आणि माता रमाईंमुळं आहे. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
आज एवढ्या सोन्यासारखा दिवस आहे, माता रमाईचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सोन्याचे व्यापारी सन्माननीय रोहितजी पिसाळ सर यांनी जो काही अनोखा उपक्रम या ठिकाणी आज त्यांनी सादर केलेला आहे की एकेकाळी असं होतं की माणसाला माणसासारखी वागणूक मिळत नव्हती आणि माता रमाईनं दोन दोन ठिकाळाचं लुगडं नेसलेलं होतं. परंतु आज माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही सोन्याची साडी किंवा सोन्याचे शर्ट, सोन्याचे कपडे घालू शकतो. हा एक आदर्श समाजाला खऱ्या अर्थानं रोहित पिसाळ सरांनी दाखवून दिलेला आहे आणि त्यांना दाखवून द्यायचं होतं की आजही आम्ही कुठेच कमी नाही. आजचा हा कार्यक्रम म्हणजे एक अनोखा आणि अद्भुत हा कार्यक्रम आहे. खरं तर जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. आजच्या जयंतीनिमित्त सर्व आंबेडकरवादी तमाम समाज बांधवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचे अनंत उपकार आहेत. आपण जो खातो तो घास आणि घेतो तो श्वास हा केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांच्यामुळेच घेत आहोत. आज या ठिकाणी आदरणीय पिसाळ साहेबांनी खऱ्या अर्थाने रमाईबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
ज्यांच्या भव्य दिव्य अशा कल्पनेतनं आज माता रमाईंच्या जयंतीनिमित्तानं हा एक भरजरी सोहळा इथे संपन्न पडतोय, ते रोहित पिसाळ आपल्याबरोबर आहेत. नमस्कार. काय सांगाल ह्या संपूर्ण सोहळ्याच्या मागची संकल्पना?
आज 128वी ही माता रमाईंची जयंती आहे आणि मी खूप प्राऊडली, अभिमानाने हे सांगू शकतो की जगातली सगळ्यात महागडी साडी बनवण्याचा आमचा मानस आहे. आणि जसं माझ्या माता रमाईंनी फाटलेल्या पदरांनी संसार केला आणि तो आज फाटलेला पदर मी हिऱ्यानी आणि मोत्यांनी जडू शकतो, ह्याचा मला एक अभिमान आहे. आणि जसा प्रत्येक मुलगा आपल्या आईसाठी काहीतरी आपल्या पगारातून किंवा आपल्या म्हणजे जो काही तो कमवतो, म्हणजे त्या मिलकतीमधून त्याला आपल्या आईला सगळ्यात जास्त प्रिय असं द्यायचं असतं, तर ते मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा मला अभिमान आणि सगळ्यात जास्त आनंदही आहे.
खूप महत्त्वाची विचार करून एखाद्याला समर्पित भावनेनं कशा पद्धतीनं आपण ट्रिब्यूट देऊ शकतो, कशा पद्धतीनं आपण अभिवादन करू शकतो, याचं एक मूर्तिमंत उदाहरण विद्या विनयेन शोभते, तसंच आपली संपत्ती, आपलं स्थैर्य हे सुद्धा विनयतेनं शोभतं, याचं मूर्तिमंत उदाहरण डॉक्टर रोहित पिसाळ. खूप खूप धन्यवाद, आज दूरदर्शनच्या परिवाराला तुम्ही इतकं छान सांगितलं त्याबद्दल.
मलाही म्हणजे दूरदर्शन आम्ही लहानपणापासून बघतो आणि दूरदर्शन म्हटलं म्हणजे एक अभिमान आहे या महाराष्ट्राचा, ह्या म्हणजे मातीचा, म्हणजे खेड्यापाड्यात जाणारा दूरदर्शन. आणि मला खूप अभिमानाने जे तुम्ही इथे मला बोलण्यासाठी संधी दिली त्याच्याबद्दल मी तुमच्या आणि तुमच्या टीमचा सगळ्यांचा मी मनस्वी आभारी आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
आपण रमाबाईंच्या जयंतीनिमित्त एक जरतारी सोहळ्याचे साक्षीदार झालो. देशातील विदेशातील सर्व मान्यवरांनी आपल्याला ह्या निमित्तानं त्यांच्या भावना काय आहेत त्या सांगितल्या आणि त्या सगळ्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर या सगळ्यांचंच नेमकं काय योगदान होतं समाजाप्रती आणि त्यांची असणारी निष्ठा, हे सगळंच आपल्याला कळलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
Sahyadri वाहिनी प्रत्येक घरात.